महाराष्ट्राची हास्य जत्रा भरपूर कमी प्रेक्षक असतील, भरपूर कमी प्रेक्षक असतील जे महाराष्ट्राची हास्य जत्रा ही बघत नाही. चला हवा येऊ द्या या शो नंतर जर कोणता शो हिट झाला असेल तर तो महाराष्ट्राची हास्य जत्रा. असंही म्हणतात की चला हवा येऊ द्या हा शो बंद पडला, त्याच्या मागं एक महत्त्वाचं कारण म्हणजे maharashtrachi hasya jatra हा शो हिट ठरला आणि त्यामुळे नक्कीच प्रेक्षक वर्ग हा चला हवा येऊ द्या इथून वळाला तो महाराष्ट्राच्या हास्य जत्रेकडे. अतिशय सुंदर आणि अतिशय विनोदी असा हा कार्यक्रम आहे. आता नक्कीच एखादा शो जर हिट ठरतो तर त्यामागे भरपूर मेहनत राहत असती, मग ते कलाकार असू द्या, रायटर असू द्या, डायरेक्टर असू द्या, सर्वांची मेहनत असते. आता त्यामध्ये जर कलाकार आपण बघितले तर भरपूर मोठमोठे कलाकार आहेत, जज पण मोठे आहेत, डायरेक्टर मोठे आहेत, लेखकसुद्धा चांगले अतिशय उत्कृष्ट असे लेखक आहेत. तर नक्कीच हा शो हिट ठरलेला आहे. आता या शोमध्ये महत्त्वाचे जे की फेमस झालेले कलाकार आहेत ते म्हणजे गौरव मोरे, समीर चौगुले, आपण जर पाहिलं तर प्रसाद खांडेकर, प्रसाद दादाचे तर दोन पिक्चर सुद्धा आलेले, अतिशय सुंदर असे कॉमेडी चित्रपट आहे. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर नम्रता संभेराव, वनिता खरात, भरपूर मोठमोठे म्हणजे ओंकार भोजने, जर आपण पाहिलं तर prajakta Mali, म्हणजे भरपूर मोठमोठे कलाकार या शोमध्ये आहेत. आता या शोचे जज प्रसाद ओक, प्रसाद ओक भरपूर चित्रपटामध्ये तुम्ही पाहिलं असाल, आता तर डायरेक्टर पण आहेत, भरपूर चित्रपटात प्रसाद ओक आपल्याला दिसलेले. आणि दुसरी जज म्हणजे सई ताम्हणकर. सई ताम्हणकरचे भरपूर चित्रपट तर तुम्ही पाहिलेच असाल, दुनियादारीमध्ये तर हिटच ठरलेली आहे. तर वेगवेगळे आता तर वेब सिरीज पण येत आहे, बॉलिवूडमध्ये पण चित्रपट येत आहे, तर भरपूर हिट असे सई ताम्हणकर सुद्धा या शोची जज आहे. तर भरपूर मोठा हा शो आहे. जर आपण अँकर पाहिलं तर prajakta Mali, तिचं पण पिक्चर येत आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की या शोमध्ये विविध मोठमोठे कलाकार जोडलेले आहेत. हा शो नक्कीच यांच्यामुळेच मोठा झालेला आहे. आता या शोमध्ये सर्वात जास्त हिट असा कलाकार ठरला असेल कोणी तर तो म्हणजे गौरव मोरे. अतिशय सुंदर असा हा कलाकार गौरव मोरे. त्याची जर तुम्ही ॲक्टिंग पाहिली असेल, त्याचे एपिसोड अजूनसुद्धा यूट्यूबवर हिट ठरतात, अतिशय हिट ठरतात. अतिशय सुंदर असा हा ॲक्टर आहे. वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे ॲक्टिंग करताना आणि आपल्याला हसवताना या शोमध्ये आपल्याला गौरव मोरे दिसतो. आणि आता सध्या तर तो आपल्याला वेगवेगळ्या पिक्चरमध्ये पण दिसतोय, जसं की अल्ल्याड पल्ल्याड या पिक्चरमध्ये आपल्याला गौरव मोरे दिसला होता आणि वेगवेगळ्या पिक्चरमध्ये तो अजूनसुद्धा येणार आहे. परंतु या शोने त्याला खरं नाव दिलेलं आहे. खरं पाहिलं तर या शोमुळे तो हिट ठरलेला आहे आणि गौरव मोरे खरंच ॲक्टर भारी आहे. आता गौरवबद्दल एक विशेष, गौरव दादाबद्दल एक विशेष गोष्ट सांगायची झाली तर स्क्रिप्ट चालू असताना स्वतः इम्प्रोव्हायझेशन तो करतो, मध्येच इम्प्रोव्हायझेशन तो असं करतो की सर्वांनाच हसू येतं. तर अतिशय सुंदर असा हा कलाकार आहे गौरव. आता गौरव दादा यांनी महाराष्ट्राची हास्य जत्रा सोडलेली आहे, महाराष्ट्राची हास्य जत्रा त्यांना सोडलेली आहे आणि नक्कीच त्याचा परिणाम शोवर होतोच आहे. काही प्रमाणात नक्कीच याचा परिणाम या शोवर होतोच आहे.
आता त्याने जेव्हा तो शो सोडला, महाराष्ट्राची हास्य जत्रा हा गौरव दादाने जेव्हा सोडला तेव्हा नक्कीच वेगवेगळी चर्चा माध्यमांमध्ये रंगली, कारण शो बघणारे भरपूर प्रेक्षक आहेत. नक्कीच चर्चा रंगली की काही नाराजी सत्र सुरू झालेलं आहेत का? राजकारणात तर आपण बघितलंच आहे, परंतु इकडे पण सुरू झालंय का? गौरव कोणावर नाराज आहे का? हे सुद्धा चर्चा, या गोष्टीची चर्चा माध्यमांमध्ये रंगली होती. तर अखेर गौरवनेच याबद्दल खुलासा केलेला आहे, याची पूर्ण माहिती दिलेली आहे. भरपूर चर्चा रंगत होती. तर अखेर गौरव मोरे याने या संपूर्ण घटनेचं, महाराष्ट्राची हास्य जत्रा का सोडली याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तो काय म्हणाला ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर गौरव म्हणाला, माझ्या नावाला त्याच शोमुळे ओळख मिळाली आहे. गौरव मोरे म्हणजे हास्य जत्रा आणि हास्य जत्रा म्हणजे गौरव मोरे, असं हे समीकरण झालेलं आहे. त्यामुळे त्याचं तर आपण आभार मानलेच पाहिजे. कायमस्वरूपी त्यांचा मी ऋणीच आहे, कायमस्वरूपी मी त्यांचा ऋणीच आहे. पण आता सिने क्षेत्रामध्ये असल्यामुळे आपण स्वतःला एक्सप्लोअर करण्यासाठी, नवीन नवीन कामं शोधण्यासाठी काही गोष्टी सोडाव्या लागतात, काही गोष्टी कराव्या लागतात. पण ते जे घर आहे, ज्याच्यामुळे ते मिळालं, ज्याच्यामुळे आपण उभे आहोत, ते कायमस्वरूपी आपल्या स्मरणात राहतं आणि कायमस्वरूपी लक्षात राहील, असं बोलून संपूर्ण स्पष्टीकरण गौरव मोरे यांनी दिलेले आहे. म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा का सोडली याचं संपूर्ण स्पष्टीकरण गौरव मोरेने दिलेले आहे. आपण पाहिलं ओंकार भोजने अतिशय मोठा आणि अतिशय विनोदी कलाकार आपल्याला महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमधून मिळाला. अतिशय सुंदर असं त्याची ॲक्टिंग राहत होती, त्याचा अभिनय अतिशय सुंदर आहे. तो आपल्याला ओंकार भोजने आपल्याला महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमधूनच मिळाला आणि त्याने सुद्धा शो सोडला होता. नक्कीच नाराजी नव्हती, त्याचेही सुद्धा कोणतेही भांडण झाले नव्हते, परंतु त्याला वेगवेगळे चित्रपटात काम करणं होतं, त्याला पुढं जाणं होतं, त्यासाठी त्याने शो हा सोडला होता. आणि नक्कीच गौरव मोरेने पावलावर पाऊल ठेवलेलं दिसतंय. त्याने सुद्धा हा शो यामुळे सोडलेला आहे की वेगवेगळ्या मूवी येत आहे, वेगवेगळे कामं त्याला करणं आहे आणि त्यामुळेच त्याने हा शो सोडलेला आहे. शो अजून चालू आहे. जर आपण बघितलं तर अजूनसुद्धा समीर दादा, समीर चौगुले म्हणा किंवा मग प्रसाद खांडेकर, prajakta Mali हे आहेत, हे कलाकार नक्कीच या शोमध्ये आहे. शो अजूनसुद्धा सुंदर चालू आहे, परंतु गौरव मोरे यांनी हा शो महाराष्ट्राची हास्य जत्रा हा शो सोडलेला आहे, कारण नक्कीच त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही गौरव मोरे याला नक्कीच मिस करता का या शोमध्ये? कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर कमेंट नक्की करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही माहिती कशी वाटली कमेंट नक्की करा. धन्यवाद.